शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा आपला विषय तणनाशकावर आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात, हे आपला ऊस आहे. ऊस आहे पा बा बांधवांनो, तुम्ही पाहू शकतात तिसऱ्या खोडव्याचा तिसऱ्या खोडव्याचा ऊस आहे आणि त्याच्यामध्ये पाचट आहे. मग त्या पाचटीमुळं त्याच्यात तण होतच नाही, अगदी नगण्य तण होतं आहे, कुठं मोठं तण होतं आहे, तर ते आपण उपटून घेत होतो आणि तिथंच ते तण टाकून देतो. आता भविष्यामध्ये खोडव्यामध्ये समजा काम करताना आपण त्याचा व्हिडिओ बनवून देऊ तुम्हाला, जर तुम्ही कमेंट केली तर. पण आज जे तुम्हाला सांगायचं आहे का, तर तुम्ही पाहू शकतात इकून आपण पाण्याची व्यवस्था केलेली. ह्या चार फुटाला हे जे नळ्यात ना, ह्या वीस एम एमच्या दोन नळ्यात, इथून अंतर ते चार फूट असं असं करीत नेलेलं आहे. आणि हे जी बाजू तुम्ही पाहतात ना, ते तिथून इथं ते काय केलेलं आहे आपण, हे ट्रॅक्टरचे दोन दांडं मारले होते, म्हणजे चार फुटाव. आणि ह्या नळ्यात काही इकडे डॅमेज होते आणि काही लिकेज होते म्हणून ह्याला आपण धक्का लागून द्यायला नाही. मग ट्रॅक्टरचं जे चाक चालतं आहे का, ते चाक इथून चालत होतं असं इथून, मग इतकी जागा सुटलेली. तर इतकी जागा तुम्ही पाहू शकता. तर होईन तिथवर तसं आम्ही खुरपून उपटून घेतो, पण लयच जर लांबलं आणि लयच जर गवत समजा ह्याच्यामध्ये जर झालं तर इतकी जागा राऊंड अप मारतो. तर गवत का आपल्याला मग जास्त काय औषधाची गरज पडत नाही, काय नाही काय नाही. कधीतरी कवा तरी आपल्याला लय झालं एखादी टाकी हाणावं लागते आणि बाकी सगळी बचत होती. एवढा ह्या पाचटीचा फायदा आहे. तर बांधवांनो, ही तुम्हाला माहिती सांगा वाटली होती. आता इकडे जात असताना बघितलं बघा, हे सर्व गवत जळून खाक झालेले आहे. पक्षी एवढीच एवढीच जागा आहे ना, एवढीच हिला आम्ही राऊंडअप वापरतो. बाकी मग कडी काटानी काय ना चकट. आता हे तुम्ही इकडे बांध बघू शकता, तिकडे कुठं हाणलेले का तणनाशक नाही. आणि ही जी जागा आहे का, ही जागा समजा हाणण्याच्या पाठीमागचं कारण, आता नळ्या आपल्याला चालू करावं लागतात, बंद करावं लागतात. मग आपल्याला रातचं हिचं वागायसाठी दिवसा बी मोटर चलती आणि रातचं बी मोटर चलती, मग इतकी जागा ही निर्मळ ठेवावं लागते. त्याच्यामुळं इथं एक एखादी टाकी हाणली अधूनमधून महिन्याला दोन महिन्याला. आता ह्या बघा, हे तुम्ही पाहू शकता तिथं हे तणनाशक मारून ह्या बघा हे गवत उगायले, हे कपाळफुटी गवत आहे बघा. तर सर्व रान हे अगदी काळखप राहते, आपल्याला दिसायला बी चांगलं आहे, हिचं काढायला चांगलं आहे आणि दारे धरायला बी चांगलं आहे, त्यात काय अडचण येत नाही काय नाही. तर बांधवांनो, ही माहिती कसं काय वाटली तुम्हाला एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन जर असताल तर सबस्क्रायबर करा, जेणेकरून शेती जगतात मी असेच नवनवीन प्रयोग नवनवीन केलेले कामं घेऊन येत असतो. आणि सबस्क्रायबर केल्यामुळे सर्वात आधी माहिती मी टाकली की तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ह्या बघा इथं पाहू शकता, तर इथं नुसत्या पाल्या उगायल्यात बघा. ह्या राऊंडअपनी जातात आता, ह्या दीडशे दोनशे एम एलचं घेतलं ना जातात. पण ह्याच्या ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो मी तुम्हाला कशामुळे उ उगायल्यात. तर ह्या बघा इथं बाबळ आहे, ह्या बाबळीच्या इकडं शेंगा पडत्यात, बी पडत आहे, म्हणून इतक्या ह्या पाल्या उगायल्यात.
तर बांधवांना लवकरच अशी काहीतरी नवीन माहिती घेऊन भेटू, तोपर्यंत धन्यवाद.